या रस्त्यासाठी तीन दिवसापासून वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. आतापर्यंत एकही शासकीय अधिकारी किंवा प्रशासनाचा अधिकारी त्या ठिकाणी या उपोषणाची दखल घेण्यासाठी काल तहसीलदार आले होते कदम साहेब, परंतु त्यांनी कुठले असं आश्वासन देण्यासाठी नाही आले. ते असे म्हणाले की उपोषण मागे घ्या. अरे उपोषण मागे आम्ही घ्यायला तयार आहोत. आमची मागणीच काय आहे? आमची मागणी काय फार मोठी नाही मागणी. आम्ही फक्त या रस्त्याची आमच्या येण्या जाण्यासाठी जी दळणवळणाची व्यवस्था आहे ती चांगली करून द्या, हीच एक सोपी मागणी आमची आहे. आम्ही प्रशासनाला कुठल्याही प्रकारे अडवण्याचा प्रयत्न करत नाही किंवा प्रशासनावर आम्ही फक्त आमची दखल घ्यावी म्हणून आज आम्हाला उपोषण करावं लागतं. हे आमचं एक गावचं दुर्दैव आहे. आणि दुसरी गोष्ट की ह्या रस्त्यासाठी आम्हाला आज या ठिकाणी रस्ता रोको करावा लागते. जे रस्त्यात या ठिकाणी एकदम खडतर प्रवास करावा लागत आहे पाच ते सात वर्षापासून. आणि ज्यावेळेस मी काल या इथल्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरशी संभाषण केलं दूरध्वनीवरून, त्यावेळेस ते संभाषण तुम्ही ऐकलं असेल, ती क्लिप व्हायरल झाली सर्व ग्रुपवर, ती क्लिप तुम्ही व्हायरल झालेली ऐकली असेल. त्या क्लिपमध्ये तो एक्झिक्युटिव्ह इंजिनियर जो प्रशासनिक अधिकारी आहे तो जशी काय गुत्तेदाराची वकिली करत आहे. त्याला माहित आहे तुम्ही जर या ठिकाणी टेंडर ओपन केलं, तुमच्याजवळ पैसे नव्हते तर तुम्ही टेंडर कसं काय ओपन केलं? तुम्हाला पैसेच नसतील तर तुम्ही सरकारकडे पैसे नाही. ज्यावेळेस आपल्याला आपलं घर बांधायचं असते त्यावेळेस आपण आपली जमापुंजी पाहतो की मला सात लाखाचं घर बांधायचं, तेव्हाच आपण सात लाखाचं इस्टिमेट बनवतो आणि ते घर पूर्ण करतो. मग आज या रस्त्याची एक लाख ऐंशी हजाराची तरतूद शासनानं, एक कोटी ऐंशी लाखाची तरतूद ज्यावेळेस शासनानं केली त्यावेळेस शासनाकडे पैसा असेल तेव्हा त्यांनी हे टेंडर ओपन केलं असेल ना. मग आज हा गुत्तेदार असा सांगतो की शासनाकडे पैसा नाही. अरे शासनाकडे पैसा नसू द्या, सम या जवळच जगापूरचं एक टेंडर हेच ग्राम सडक योजनेमधून काम पूर्ण करण्यात आलेलं आहे त्या गुत्तेदाराने. मग त्या त्या गुत्तेदाराला कुठून पैसा आला? एडीबी याच हेडवर तोही पैसा त्याने कुठलाही त्याला निधी भेटलेला नाही त्या गुत्तेदाराला. परंतु त्या गुत्तेदाराने जगापूरचं का जगापूरच्या रस्त्याचं काम मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून पूर्ण केलं. मग हा गुत्तेदार तर एकदम फार मोठा क्लास वनचा गुत्तेदार आहे. मग या गुत्ते गुत्तेदारावर का भीक मागायची वेळ आली का?
की त्यांना काम करायची त्यांना या- या ऐपत नाही द्यायची, त्याची ऐपत नसेल तर त्यांनी काम सोडून द्यायला पाहिजे होतं. या हेडवर पैसे नाही तर तुम्ही काम कसं काय घेतलं? काम घ्यायचं नाही ना. तुम्ही पाच पाच कामं घेऊन बसायले आणि मला याचे पैसे द्या, त्याचे पैसे द्या, कोणत्या तरी पैसे दिले तर मी काम सुरू करतो. अरे तुम्ही दहा कामं घेणे का एकच काम घ्या ना. तुम्ही दहा दहा काम करून जनतेला वेठीस धरून जनतेच्या या एकदम निकृष्ट दर्जाचं काम आम्ही तरी बी त्या गुत्तेदाराला कधी आम्ही अडवणूक केली नाही. चला जाऊ दे, आमच्या गावचा रस्ता व्हायला आम्ही त्याच्यातच समाधान होतो. परंतु तरी सुद्धा गुत्तेदार एक एका एक मटेरियल हे नाही, आम्हाला पूर्ण रस्ता कंप्लीट करून द्याल अशी मी शासनाला या ठिकाणी या आंदोलनाच्या माध्यमातून विनंती करतो. मंत्री महोदय, राज्यमंत्री आहेत या ठिकाणी, त्यांनी आमचा रस्ता मंजूर दिला, आम्ही त्यांचे आभार व्यक्त केले. त्यांच्या आमच्या या गावासाठी फार अतोनात प्रयत्नातून ग्रामसडक योजनेमधून हा निधी मंजूर करून दिला. मग या आमदारांनी जर निधी मंजूर करून दिल्याच्या नंतर त्या हेडवर पैसे नसताना तुम्ही काम चालूच करायला नव्हतं पाहिजे. पहिली गोष्ट तिथं तुम्ही चुकले. मग आता काम एकदम तुम्ही चालू केलं, सगळ्या निवडणूक चालू होती, विधानसभेची निवडणूक चालू होती म्हणून तुम्ही बीबीएम करून दिलं. बीबीएम करून करून दिलं म्हणजे काम तुमचं संपलेलं नाही. हे रस्ता जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत हे उपोषण चालू राहील आणि त्या उपोषणाला समर्थन म्हणून आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने एक शासनाला इशारा देतो की या ठिकाणी हा रस्ता जोपर्यंत पूर्ण होणार नाही ते उपोषण थांबणार नाही. आणि आज हे एक लक्ष वेधण्यासाठी शासनाचं आम्ही एक शांततेच्या माध्यमातून संपूर्ण ग्रामपंचायतच्या वतीनं, गावकऱ्याच्या वतीनं आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं हे संपूर्ण आंदोलन या ठिकाणी उभं केलेलं आहे.